सुषमा अंधारेंनी 30 तारखेपासून मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियान सुरू होता असल्याची घोषणा केली आहे. 30 जानेवारी ते 3 मार्चपर्यंत 35 दिवस हे अभियान सुरू राहणार आहे. या अभियानाअंतर्गत 830 किलोमीटरचे अंतर पार करत 13 लोकसभा व 27 विधानसभा कव्हर केले जातील. तसेच 70 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल, असे सुषमा अंधारे यांनी सांगितले आहे. या संपूर्ण अभियानात हॉटेल वगैरे अशा सुविधा न घेता टेंटमध्ये राहणार आहे. स्वतः बनवून खाणार असून बुलढाणा, सिंदखेडचा राजा, रिसोड, वाशिम, हिंगोली, परभणी असा दौरा करत मुंबईपर्यंत येणार आहे. तसेच समारोपाच्या दिवशी समारोप सभेला उद्धव ठाकरे उपस्थित असतील. या दौऱ्यात संजय राऊत, आदित्य ठाकरे, भास्कर जाधव यांच्याही सभा अधूनमधून होतील, असे सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.